गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, एपासून सुरू होणारे शब्द आपण पाहतोय. प्रत्येक शब्दाचं चित्रीकरण आपण केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून तो शब्द आपण सहजपणे लक्षात ठेवू शकतो. त्याचप्रमाणे तो शब्द आपण वाक्यामध्ये वापरलेला आहे, जेणेकरून तो शब्द वाक्यात कसा वापरला जातो याचं सुद्धा आपल्याला एक बेसिक नॉलेज येणार आहे. बघा, पहिला शब्द आपल्यासमोर आहे ॲडिक्वट. काय? ॲडिक्वट एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो पुरेसे किंवा समाधानकारक. या चित्रावरून लक्षात ठेवा, ही जी खोली आहे हे तुमच्या गरजांसाठी पुरेसे आहे. जसं की वाक्य बघा, दिस ऑफिस, हे ऑफिस, is perfectly ॲडिक्वट, हे पूर्णपणे पुरेसे आहे, फॉर my needs, माझ्या गरजांसाठी. हे ऑफिस माझ्या गरजांसाठी पूर्णपणे पुरेसे आहे. परफेक्टली म्हणजे पूर्णपणे, ॲडिक्वट म्हणजे पुरेसे आणि माय नीड्स म्हणजे माझ्या गरजा. तिन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडहेअर टू. ॲडहेअर टू एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो पालन करणे किंवा कायम राहणे. पालन करणे किंवा कायम राहणे. बघा, विदेशी लोक आहेत, भारतामध्ये आलेले आहेत, म्हणजेच यांना काही भारतातील नियमांचं पालन करावं लागणार आहे. यावरून लक्षात ठेवा, ॲडहेअर टू म्हणजे पालन करणे किंवा कायम राहणे. जसे की वाक्य बघा, the tourist म्हणजेच काय? पर्यटक. ठीक आहे, पर्यटक. टुरिस्ट म्हणजे पर्य पर्यटक. आर अस्क्ड, त्यांना सांगितलं गेलं, पर्यटकांना सांगितलं गेलं, to strictly adhere, strictly adhere to the given set of guidelines. म्हणजे जे पर्यटक आहे ना, त्यांना सांगितलं गेलं आहे, मा दिलेले जे मार्गदर्शक तत्व आहेत, दिलेले मार्गदर्शक जे तत्व आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करायला, पालन करणे आहे ना, काटेकोरपणे पालन करायला त्यांना सांगितलं आहे. पुढे बघा, पुढचा जो अर्थ आहे कायम राहणे, यावरती हे वाक्य आहे. हे कर्मचारी आहेत ना, यांनी यांना दिलेल्या लक्ष्यावर कायम राहिलं पाहिजे, यावरून लक्षात ठेवा. ॲडहेअर टू म्हणजे कायम राहणे. वाक्य बघा, Employees should adhere to the given target. कर्मचाऱ्यांनी दिलेल्या लक्ष्यावर कायम राहिले पाहिजे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲजर्न. काय? ॲजर्न एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो स्थगित करणे, तहकूब करणे, थोडा वेळ थांबवणे. ठीक आहे, तिन्हीचा अर्थ सेमच आहे. बघा, ह्या व्यक्तीनं त्याची जी मीटिंग आहे ही काही वेळेसाठी स्थगित केलेली आहे, यावरून लक्षात ठेवा, अजर्न म्हणजे स्थगित करणे. बघा वाक्य, the meeting, meeting म्हणजे काय? सभा, ज्याला मराठीत आपण म्हणतो, हॅज बीन ॲजर्न.
सभा आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्समधलं पॅसिव्ह वाक्य आहे. The meeting has been adjourned for two hours, दोन तासासाठी, बाय the chairman. जे सभापती आहे त्यांच्याद्वारे मीटिंग किंवा सभा दोन तासासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं जे वाक्य आहे ॲजज. काय? ॲजज वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो ठरवणे, न्यायनिर्णय देणे. जसं की वाक्य बघा, She was adjudged guilty. तिला दोषी ठरवण्यात आले. She was adjudged guilty. ठीक आहे, न्यायनिर्णय देणे किंवा ठरवणे यावरून तिला दोषी ठरवण्यात आले. पुढे बघा, पुढचा जो शब्द आहे तो आहे ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंट नाऊन आहे. समायोजन, एखादी गोष्ट सुधारण्यासाठी केलेली दुरुस्ती किंवा बदल करणे, याला काय म्हटलं जातं? ॲडजस्टमेंट एक नाऊन आहे. बघा वाक्य, I have made a few adjustments to my diet. मी माझ्या आहारात काही बदल केले आहेत. पुढे बघा, पुढचं जे शब्द आहे तो आहे ॲडमिनिस्टर. ॲडमिनिस्टर एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो प्रशासन चालवणे, व्यवस्था पाहणे. लक्ष यावरून लक्षात ठेवा की ही आर बी आय आहे. ही काय करते? इतर बँकांचं व्यवस्थापन पाहते, त्याला त्यांना ॲडमिनिस्टर करते. दुसऱ्या जेवढे पण बँका आहेत, ह्या कसल्या बँका आहेत? नॅशनलाइज. वाक्य बघा, वाक्यावरून लक्षात येईल, the nationalise banks, जे राष्ट्रीयकृत बँका आहेत, are administered by the Reserve Bank of India. राष्ट्रीयकृत बँका भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे प्रशासित केल्या जातात. ठीक आहे, समजलं ना तुम्हाला? ॲडमिनिस्टर्ड म्हणजे प्रश प्रशासन चालवणे किंवा व्यवस्था पाहणे. आर बी आय काय करते? यांचं व्यवस्था पाहते. पुढे बघा, पुढचं जो वाक्य आहे ॲडमिनिस्ट्रेशन एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो प्रशासन. प्रशासन, ठीक आहे. जसं की वाक्य बघा, यावरून लक्षात येईल, the state administration, राज्य प्रशासन. स्टेट ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काय? राज्य प्रशासन. हॅज फेल्ड, हे अपयशी झालेलं आहे, टू सॉल्व, सोडवण्यासाठी, the problem of migration of agricultural labour. जे स्थलांतराचा प्रश्न आहे, कोणाचा? ॲग्रिकल्चरल लेबर म्हणजे शेतमजुरांच्या स्थलांतरांचा स्थलांतराचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आपलं जे मा राज्य प्रशासन आहे ते फेल झालेलं आहे, अपयशी ठरलेलं आहे असं वाक्य आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह. एक ॲडजेक्टिव्ह आहे, मराठीत अर्थ तो प्रशासकीय.
जसं की वाक्य, This is an administrative decision. हा प्रशासकीय निर्णय आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे प्रशासकीय, डिसिजन म्हणजे निर्णय, दिस म्हणजे हा आणि इज म्हणजे आहे. हा एक प्रशासकीय निर्णय आहे अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडमिसिबल. एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो स्वीकार्य, ग्राह्य किंवा परवानगी देण्याजोगा. जसं की यांना परवानगी द्यायची का नाही हा विचार करतो, हे परवानगी देण्याजोगं आहे का नाही. यावरून लक्षात ठेवा. वाक्य बघा, हाऊस रेंट अलाउन्स घरभाडे भत्ता, डिअरनेस अलाउन्स महागाई भत्ता, अँड अदर अलाउन्सेस आणि इतर भत्ते are admissible are admissible as per rules नियमानुसार स्वीकारले जातील. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडमिट. वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो कबूल करणे किंवा प्रवेश देणे. कबूल करणे किंवा प्रवेश देणे. जसं की वाक्य बघा, Only the member of the committee, फक्त जे समितीचे सदस्य आहेत, समितीचे जे सदस्य आहेत, will be admitted, त्यांना प्रवेश देण्यात येईल, टू the meeting, सभेसाठी. समितीचे जे सदस्य आहेत त्यांनाच फक्त प्रवेश देण्यात येईल सभेसाठी. ॲडमिट म्हणजे काय? प्रवेश देणे. पुढे बघा, हा जो अर्थ आहे कबूल करणे, याच्यावरती वाक्य आहे, The employee has admitted, जो कामगार आहे त्यानं कबूल केलेला आहे, ऑल his mistakes, त्याच्या सर्व चुका. कामगाराने त्याच्या सर्व चुका कबूल केलेल्या आहेत. हा कामगार आहे, याने त्याच्या सर्व चुका कबूल केलेल्या आहेत. यावरून लक्षात ठेवा.